पाचोरा नगर परिषदेतर्फे जाहीर सूचना. पाचोरा नगर परिषद हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की पाचोरा शहरात नगर परिषदेमार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी पाचोरा नगर परिषद कार्यालय घरकुल विभाग येथे संपर्क साधावा.
संपर्क करा Mangalmurti media solution. संपर्क करा Mangalmurti media solution.
पाचोरा नगर परिषदेतर्फे जाहीर सूचना. पाचोरा नगर परिषद हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की पाचोरा शहरात नगर परिषदेमार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी two point O ची अंमलबजावणी सुरू झाली आहे.
संपर्क करा Mangalmurti media solution.
तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी पाचोरा नगर परिषद कार्यालय घरकुल विभाग येथे संपर्क साधावा.
संपर्क करा Mangalmurti media solution.
धन्यवाद.